नमस्कार, मी नागेश विभीषण मुळूक, राहणार अमृतवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. Mobile number 8888449188.
Sir, आपल्याकडं किती एकरच आहे द्राक्ष शेती?
10 एकर आहे.
टोटल क्षेत्र किती आहे आपल्याकडं? द्राक्ष शेती सोडून इतर काय पीक आहेत?
इतर काय थोडं कांदा असतंय, ज्वारी, कांदा, गहू.
तुमचा हा जो एरिया आहे याच्यामध्ये पाण्याची परिस्थिती काय?
हा, पाणी आहे थोडं बऱ्यापैकी, तेवढं काय जास्त नाही, कमी आहे पाणी.
मग तुम्ही वॉटर टँक वगैरे अशी काही मदत घेता का?
हो, घेतो की.
घेता. ह्या 10 एकरामध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटीचं प्लांटेशन आहे आपल्याकडे?
SSN, super, RK, Manik Chaman, समजा व्हाईट व्हरायटी आहेत.
व्हाईट व्हरायटी. आणि याच्यामध्ये लोकलचं काम करता तुम्ही काय एक्सपोर्टसाठी काम करता?
लोकल काम करतो.
सध्या लोकलचं काम चालू आहे.
लोकल.
ह्या 10 वर्षामध्ये तुम्ही द्राक्ष शेती करताना साधारणपणे काय काय प्रॉब्लेम तुमच्या पुढे आलेले होते?
काय मिलीबग, पुन्हा शुगर नाही येणे, फवारताना क्रॉचिंग यायची मालावर, आणि तो टापटेपणा व्यवस्थितपणा नव्हता किंवा हिरवा म्हणजे माल असा तेलकटपणा, हां, तेलकटपणा यायचा, असं व्यवस्थित दिसत नव्हता, व्यापारी येत नव्हता, आलेला व्यापारी निघून जायचा, थांबत नव्हता, सांगतो म्हणायचा, बघतो म्हणायचा.
क्वालिटीचा व्हायचा. मग त्या पिरियडमध्ये, त्या कालावधीमध्ये तुम्ही द्राक्षाला काय फवारण्या कराव्यात, कुठली औषधं वापरावीत, काय खतं सोडावीत, त्याची माहिती साधारणपणे कुणाकडनं घेत होता?
तेव्हा आमच्या इथले लोकल कन्सल्टंट किंवा लोकल इथल्या दुकानदाराकडून हे सोडा ते सोडा, खतं जास्त सोडायचे, जमीन खराब झाल्या खतं सोडून. मग ती पुन्हा कालांतरानं यूट्यूबवर सर्च करून इकडून तिकडून कळालं की वर्षा ॲग्रोचं हे थोडं लक्ष द्यायला चालू केलं. एक 5-6 वर्षापासून चालू आहे ते आपले ट्रीटमेंट वर्षा ॲग्रोची. कारण माझ खातं ढोबळ मनानं सोडणं ते चुकीचं आहे. मग पुन्हा ते पानडेट रिपोर्ट वगैरे हे चेक करून माती परीक्षण, मग मला थोडं बरं योग्य वाटलं. कारण आता माणूस थोडा आजारी पडला तर डॉक्टर काय नॉर्मल थोडं हां चेक करतो, पुन्हा ब्लड चेक करा, समजा गोष्टी करायला होतं.
चेक करायला सांगतो.
तसंच म्हणलं ही सायंटिफिक आपण ह्या मार्गाने गेलंच पाहिजे, काय अडचण नाही. मला पण थोडं कळालं की बाबा व्यवस्थित आहे ती, छान आहे वाटलं.
OASIS AGRO कन्सल्टन्सीला आपण किती वर्षापूर्वी जॉईन झाला?
2 वर्ष झालं.
2 वर्ष.
हां.
ह्या 2 वर्षामध्ये प्रोडक्शनमध्ये त्या मिळालेल्या नॉलेजमुळं किंवा माहिती जी मिळत होती तुम्हाला, त्याच्यातून काही प्रगती झाली असं वाटतंय तुम्हाला?
हो, नॉलेज, अपार नॉलेज, एकदम टॉपचं नॉलेज भेटतं त्यात. कारण स्वतःला शेतकऱ्याला जाणीव होती की बाबा निर्णय घ्यायची क्षमता कळते. कारण आता ढगाळ वातावरण आलं किंवा आता ही टेम्परेचर वाढायला लागलं, ह्या वर्षी पाऊस काळ कमी झाला, ती पानात प्रोटोलिसिस घडायला लागली, ह्या क्रिया घडण्यास मग ती माल खराब होतात ना पुन्हा नंतर. मग त्यासाठी आपण सांगितलेलं की आमच्या अनिल म्हेत्रे सरांनी किंवा प्रोटोलिसिस व्हायला लागल्यावर थोडं प्रोटीन्स वरून स्वरूपात द्या, मिनो एक्सेस किंवा मॅगजी फ्रूट आहे, मॅगजी रिच आहे, सुपर रूट मॉल आहे, आलटून पलटून थोडे हात मारले किंवा विटाईल ग्रीन आहे, ग्रीन सॉल, हे म्हणजे ह्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ह्याच्यात म्हणजे असा काही विषय नाही की ते हे वापरा ते वापरा, पण चांगलं आहे, व्यवस्थित आहे आणि रिझल्ट पण टॉपचे आहेत. मी 6 वर्ष झालो वापरतो वर्षा ॲग्रोचं मटेरियल, आणि अनिल दादाची कन्सल्टिंग बी एकदम म्हणजे तेवढं बोललं तेवढं कमी आहे. आता कसं आहे ते विषय त्या विषय
हं. पण या कन्सल्टिंगमध्ये कशा पद्धतीनं चालते साधारण ही कन्सल्टन्सी?
नाही, ते आठवड्यातून 2 दिवस हे होते, ऑनलाईन होते, लेक्चर असते ती, आणि प्रश्न उत्तराचा एक आठवडा असतो आणि एखादा कन्सेप्ट घेतात ती, समजा एक स्टेरॉइडचा कन्सेप्ट किंवा मातीचा सॉईलचा कन्सेप्ट, असं म्हणजे डिटेल कन्सेप्ट घेतला जातात, किंवा एखाद्या डावणीवरला कन्सेप्ट किंवा भुरीवरला रोगावरला, त्याच्यावर डिटेल असं म्हणजे व्यवस्थित माहिती असते.
लेक्चर असतात. कन्सेप्ट मग ही जी काही सगळी शास्त्रीय माहिती आहे ती तुम्हाला सांगितली जाते, ती तुम्हाला कळते का?
हो, कळते, एकदम साध्या सोप्या भाषेत सांगते दादा.
बऱ्यापैकी कळते.
काय म्हणजे असा विषय नाही की, आणि जरी ती वारंवार घडून जातात ना क्रिया, एखाद्या मीटिंगमध्ये नाही घडलं तर ते अजून दुसऱ्या एक महिन्यात 2 महिन्यात ती कोणता प्रश्न विचारतो शेतकरी दुसऱ्या एखाद्या 8-15 दिवसात, त्या प्रश्नावर ते थोडं तिथं येतं आहे, दादा म्हणते ते आपल्या मागातल्या मीटिंगमध्ये आपण सांगितलं होतं, चर्चा झाली ती.
रिपीटेड चर्चा होतात साधारणपणे एखाद्या कन्सेप्टवर.
हो, अच्छा, रिपीटेड चर्चा होते. हो,
बरं, साधारणपणे इथं तुमचं उत्पादन प्रति एकर काय आहे?
एक 7 लाखापतवर जाते
नाही, टनेजच्या बाबतीत म्हटलं तर
टनेज, एक 15 टन 16 टन, मी जास्त टनेज पकडत नाही.
एकरी.
हां, एकरी 15 टन 16 टन, जास्त टनेज पकडत नाही, व्यवस्थितपणे. पण आपल्याला कसं आहे, पहिलं जे व्यापारी येत होते ती माघारी फिरायचे, आता मग व्यापारी माझ्या मागं लागतात, मला द्या हे प्लॉट द्या, मला ते द्या.
हं. हं, हं.
आणि आपण बोलल तेवढा भाव, म्हणजे आता कसं लोकलला तर भावच नाही, रेटच नाही, त्यामुळं त्याच्या हिशोबाने एक 2 रुपये 3 रुपये आपल्याकडे द्या, 2-4 रुपये 4-5 रुपयाचा फरक.
परंतु व्यापारी तुमच्या पाठीमागे लागतात, तुम्हाला व्यापाऱ्याच्या पाठीमागे लागायला लागत नाही.
हां, मला जायची गरज नाही त्यांच्या मागं.
याचं प्रमुख कारण म्हणजे तुम्ही केलेली क्वालिटी किंवा क्वालिटीत केलेली सुधारणा.
क्वालिटी
तुम्ही PGRचा वापर या द्राक्ष शेतीमध्ये जे करता, लांब पर्टिक्युलरली तुमच्याकडे सगळ्या लांब मण्याच्या व्हरायटी आहेत, तर याच्यामध्ये PGR कुठले कुठले वापरता तुम्ही? जी असेल, CPPU असेल.
PGR म्हणजे GH वापरतोय, ती बी फार एकदम मोजक्या स्वरूपात, पण जास्त प्रमाणात मी वर्षावर प्रोडक्ट वापरतो.
हं.
सुपर मला असू द्या, मॅगझी रिच असू द्या, मिनो एक्सेस असू द्या, S18 असू द्या, मॅगझी मिनो फॉस असू द्या, पुन्हा मिनो एक्सेस स्वरूपातलं प्रोटीन्स चांगल्या दर्जाचं आहे ते पण.
हं. हं. हं.
आणि असं काय महाग आहे म्हणतात, पण महाग नाही ती, पण त्याचे कसं आहे दम आहे त्या प्रोडक्टमध्ये की उशिरा शेवटच्या 30-40 दिवसातच त्याचा दम दिसतो. सुरुवातीला माणसाला असे बरोबर वाटत नाही तेवढे द्राक्षे, की मग दुसऱ्याची माणूस बघते त्यांनी ती अमोनिया टाकलं किंवा ती टॉनिक वापरली, काय त्या टॉनिक XYZ असेल काय, आपल्याला काय ते नाव घ्यायचं नाही, त्यामुळे माझा प्लॉट छान दिसेल पण नाही ते.
हं. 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 हं, हं, हं.
हे प्रोडक्ट दमदार आहे, ग्रीन सॉल सीड बी एक नंबर आहे.
CPPUचा वापर करता तुम्ही तुमच्या ह्याच्यात
हो करतो की, पण लई झालं 250 मिली एकरी.
एकाच वेळेला?
हां
तुमचं सगळं मशीनचं स्प्रे आहे ते?
हो, मशीनचे आहेत.
मशीनवर हँड डिपिंग नाही तुमचं, मशीनवर सगळं काम चालू आहे, SS मशीनवर.
नाही नाही, मशीनवर. हां
तर एका मशीनमध्ये एका स्प्रेला फक्त तुम्ही CPPU टाकता आणि एकरी किती टाकता?
हां, 250 मिली.
200-250 मिलीपर्यंत.
हां, लिक्विड स्वरूपातलं कुठलं स्वस्तातलं भेटेल ते, हेच तेच नाही, कुठलं का पण लिक्विड स्वरूपातलं, मग संघातलं भेटू द्या, एखाद्या एका दुसऱ्या कंपनीचं असू द्या, जे आपल्याला उपलब्ध होईल ते टायमाला.
हं. हं.
हां,
स्टेरॉइडचा वापर करता द्राक्ष शेतीमध्ये तुम्ही?
नाही नाही, सुपरशक्ती कंबाईन नाही, ते ड्रायमोर नाही, काही नाही तसलं वापरतच नाही
बरं, वापरत नाही. का वापरत नाही? आता सगळे लोक तर हे वापरतात ना.
सर.
कारण आमच्या त्या अनिल दादांनी सांगितलेलं आहे की मनी क्रॅक जाते, पाऊस पडत त्या टायमाला त्यांनी ती जाडी वाढते ना, मण्याची जाडी वाढते.
हं. सालीची.
आता हां, सालीची, मण्याच्या सालीची जाडी वाढते, त्यामुळे ते आता मला सायंटिफिक तेवढं सांगू शकत नाही मी.
हं.
पण ते असे काही गोष्टी आम्ही लक्षात ठेवत किंवा त्या टायमाला पाऊस पडला मग क्रॅक होतो माल, बरंच नुकसान होतो आणि कलर येत नाही, माल हिरवा राहतो.
हं. हं.
आणि शुगरचे प्रॉब्लेम बरेच लय.
शुगरचे प्रॉब्लेम.
आणि दादांनी सांगितलेलं आहे की त्याची झाडं कमकुवत होत जातं, त्याची मुळी काम करत नाही, ते काय काय गोष्टी सायंटिफिक सांगितल्या तर ती मला तेवढं खोलवर जाऊन सांगता येत नाही.
हं, हं.
त्यामुळं आपण त्याच विषय घ्यायचं नाही की वापरायचं नाही, वापरायचं नाही.
मग पूर्वी तुम्ही वापरत होता का स्टेरॉइडचा वापर करत होता?
वापरत होतो काय बी अडप झडप चालायचं कसं बी. आता आता पण आले ट्रॅकवर व्यवस्थित.
हं. बरं, मग असं कधी तुम्हाला जाणवलं का की तुमच्या एखाद्या मित्रानं स्टेरॉइडचा वापर केला आणि तुम्ही नाही केलेला आणि दोघांच्या प्लॉटवर पण पाऊस पडले, तर तुमच्या प्लॉटमध्ये क्रॅकिंग नाही झालं, त्याच्या प्लॉटमध्ये क्रॅकिंग झालं, असं कधी तुम्ही टॅली करून बघितलंय का?
नाही, अजून काय तसं बघितलं नाही, पण आपण दादावर विश्वास ठेवून किंवा कंपनीचा आपल्या वर्षावर जवळ 5 वर्ष झालं ना मी, आणि शायनिंग शुगर वेगळीच राहते ह्याची.
हं, हं.
लास्टला तुम्हाला सांगतो, जसं प्लॉट द्यायला येईल द्यायला येईल तसं त्याची ती कलर जे आहे ना आतून येतो.
हं.
आणि इतर दुसरा प्रोडक्ट तुम्ही वापरता किंवा अमोनिया सोडा वापरता, त्याचा कलर असतो उन्हातच जी घड त्यालाच कलर येतो.
हं.
ह्याला तसं नाही, टोटली कलर एकसारखा येतो.
हां, म्हणजे प्रत्येक सावलीतल्या बंचला पण एकसारखा आणि उन्हातल्या बंचला पण एकसारखा ओरिजिनल कलर आपण म्हणूया, अंगठा कलर.
हां, एकसारखा कलर, टॉपचा कलर येतो. हां हां, आणि शुगर पण बरोबर 120 दिवसाच्या आत तर माझी हार्वेस्टिंग चालू, आता प्लॉट संपत आला माझा.
हं, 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 हं. बरं. साधारणपणे या द्राक्ष शेतीमध्ये आता इथून पुढच्या कालावधीमध्ये खर्च आणि जो उत्पन्न आहे याच्यामध्ये जो ताळमेळ आहे तो बऱ्यापैकी आता बिघडत चालला असं दिसतंय.
बिघडत चालला हो,
तर तुम्हाला काय वाटतं की बाबा शास्त्रीय पद्धतीनं जर द्राक्ष शेती केली तर हा जो काही ताळमेळ बिघडलेला आहे हा आपण लाईनवर आणू शकतो का पूर्वीसारखा?
100% आणू शकतो. आता काय झालं माहिती आहे का, आता समजा मीच ही मार्ग झेंडा घेऊन चाललो आहे ही व्यवस्थितपणे, पण ही बाकीचे लोकं जाईनात ना.
हं. हं. हं, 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 हं.
आता ही ह्यांनी समजा वातावरण गडबड केल्यावर मला काय वाढून वाढून किती वाढणार आहेत माझे.
हं, हं.
बरं, खर्च माझा त्याचा पण तेवढाच, माझा पण तेवढाच, म्हणजे रासायनिक खतं घ्यायला गेलो तर तेवढाच खर्च येणार दोघाला पण, लेबर चार्जेस तेवढेच येणार आहेत, पण त्यामुळे मला वाढवून किती फरक पडणार आहे त्यासाठी.
हं. म्हणजे मार्केट जे डाऊन झालंय याचा मेन कारण आहे की मार्केटमध्ये जो खराब माल जातो त्याच्यामुळं डाऊन झालेला आहे.
बस.
परंतु प्रत्येक बागायतदारानं जर का माल चांगला केला तरी मार्केट चढू शकतं असं तुम्हाला वाटतंय?
हो हो हो, डेफिनेटली चालणार.
हं, हं, हं.
कारण घरी खायला आणले तर ते द्राक्ष म्हणजे खातच नाहीत ना.
हं.
पहिलं कसं होतं, मागातल्या 10 वर्षाखालचं सांगतो, घड आणलेला घरी पुरत नव्हते, 2 किलो द्राक्षाने पुरत नव्हते.
हं, हं.
आता 2 किलो द्राक्षाने ते 4 दिवस फ्रीजमध्ये लोळतेत ना, बारके लेकरं खातेत ना, कोणीच खात नाही, त्याला चवच राहिलेली नाही.
हं. हं, हं.
हां
म्हणजे आपण मेन द्राक्षामध्ये द्राक्षाची चव ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं, त्याच्यामुळे आजची परिस्थिती उद्भवली.
हां, दुर्लक्ष. ही काय झालं आहे, लोकलचे जे सर्व आहेत ना, ह्या लोकांनी जे त्याचं आपलं जर भागवायला केलं किंवा त्यांनी लक्ष देणं झाले आणि शेतकरी पडले अडाणी, त्याच्यामुळं ह्या गोष्टी अशा घडून चालल्या आहेत वारंवार.
हं. हं. हं, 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 हं.
त्यांनी म्हणजे कसं साखळी चेन चालली पाहिजे, त्यांनी विचारच केला नाही की शेतकरी पण जगला पाहिजे, ह्या गोष्टी त्यांनी विचारच केलेला नाही.
हं. हं, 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 हं.
प्रत्येकाने त्याच्या बोकांडी बसून जसं ते वचका धरल्याने केलं, ते ह्या परिस्थिती झाली आता उद्भवले.
हं. मग खर्च कमी करायसाठी समजा आणि उत्पादन वाढलं पाहिजे किंवा उत्पादन तर स्टेबल राहिलं पाहिजे आणि खर्च कमी झाले पाहिजेत. अशा अनुषंगानं तुम्ही रासायनिक खतं, पेस्टिसाईड याच्यावर काय सांगाल?
कसं आहे माहिती आहे का, आता माती परीक्षण केलं, जेवढं पाहिजे तेवढंच आपल्याला देता येते घेऊ, पण ते खर्च होतो, पण ॲक्युरेट होतो, ॲक्युरेसी येते त्याच्यात.
हां. हं, हं. हं. हं.
नाहीतर काय होतं, आता मग आम्ही पहिलं 20 किलो सोड, अंदाजाने सोडणे, ती स्टेज आली ती सोड, म्हणजे ती लागते का नाही झाडाला ती बघणं नाही, पुन्हा जमीन खराब व्हायला लागल्या.
हं. हं.
पण आता ही जमीन आपण एवढं नाही, आपल्या ह्याच्यावर पुढच्या 7 पिढी खाणार आहेत, हे तर काही चेंजेबल होणार नाहीत.
हं, हं. हं, हं, हं. एकदम बरोबर आहे. हं.
हां, ते त्या हिशोबानं चाललंच पाहिजे ना, म्हणजे व्यवस्थित त्याचं. आता मी काय केलं की ती पानदेठ रिपोर्ट, माती परीक्षण, जेवढं वरून दादाने एवढं एवढं 2 किलो सोडायचं, 2 किलोच, जास्त एक्स्ट्रा सोडायचंच नाही.
हं. पानदेठ रिपोर्ट काढल्यामुळं किंवा सॉईल सॅम्पलचं अनालिसिस घेतल्यामुळं तुम्हाला त्याच्या अनुषंगानं जी खतं तुम्ही देताय, रासायनिक खतं, तर त्याचे प्रोडक्शनवर काय फरक दिसले का?
बिलकुल.
प्रॉब्लेम कमी झाले तसं वाटतंय तुम्हाला?
हो, 100% होते टॉप. त्याला काय त्याच्यात दावलं म्हणल्यावर तेवढं दिलं की विषय संपला.
हं, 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 हं.
आता मध्ये एक माझ्या एक प्लॉटला मॅग्नेशियमची डिफिशियन्सी आली, ती थोडं थोडं म्हणे असं सुकवा सुकवा आले निवळता आणि रिपोर्टमध्ये आले 2 स्प्रे दिले मॅग्नेशियमचे, कवर झालं जागेवर जिथल्या तिथं.
हं. कव्हर झालं.
हो, म्हणजे
हं, हं, हं. साधारण कुठल्या कुठल्या स्टेजला तुम्ही पानदेठ काढता?
साधारण मी बाग एक फ्लॉरिंगमध्ये काढतो, एक प्लॉट छाटाच्या अगोदर 2 झाले ही, आणि पण एक 70-80 दिवसाचं, तेवढ्यात माझं लगे हार्वेस्टिंगलाच माल येतो, एवढ्यात माझं बऱ्यापैकी लेवल लागते, व्यवस्थित होऊन जाते.
हं. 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 हं, हं. पण मग 80 दिवसाचा जो रिपोर्ट तुम्ही काढता त्याच्यामुळं एकदम ॲक्युरेसी वाढते शेवटच्या क्वालिटीची, असं वाटतंय तुम्हाला?
हां, हो, 100%.
तो काढलाच पाहिजे असं?
त्याच्यात खर्च नाही हो जास्त, फक्त ॲक्युरेसी येते.
हं.
असं नाही की ते पानदेठ काढल्यावर किंवा त्याच्यात मटेरियल वाढेल किंवा खर्च वाढेल, बिलकुल खर्च वाढत नाही.
हं.
नॉर्मली पण ॲक्युरेसी येते किंवा ह्याची डिफिशियन्सी कशाची आहे, कॅल्शियम डिफिशियन्सी आहे किंवा मॅग्नेशियम डिफिशियन्सी आहे किंवा पोटॅश, काय काय लागते तेवढं द्यायचं फक्त, आणि लय लागत नाही, फक्त तंतोतंत आहे.
हं, हं. हं. तुम्ही जसं म्हणला की जमिनीमध्ये आपण पाणी वापरतो, रासायनिक खतं वापरतो, याच्यामुळं सातत्यानं हे जर वापरत गेलो तर काही वर्षामध्ये या जमिनी खराब होणार आहेत. तर पुढच्या पिढीला शेती करायच्या लायकीच्या जमिनी राहणार नाहीत.
खरं होणारच.
तर काय करायला पाहिजे? हे जर का थांबवायचं असेल तर काय करायला पाहिजे?
माती परीक्षण करायचं, वर्षाला माती परीक्षण करून पाणी रिपोर्ट करून जेवढं आपल्याला लागते तेवढंच.
हं, हं, हं. हं.
आता माझं 6 वर्ष झालं मी शेणखत वापरत नाही, बग्याजवर जावं,
तेवढेच द्या. हं. पूर्ण 6 वर्ष तुम्ही शेणखत बंद केलं.
शेणखत नाही काय नाही, बग्याजवरच.
हं, हं. 6 वर्ष शेणखत बंद केल्यामुळं प्रोडक्शनमध्ये आपण मागे येतोय का पुढे जातोय असं वाटतंय?
नाही काय फरक पडला नाही, उलट हे मटेरियल वापरल्यामुळं मला प्रोडक्शन बरं वाटतंय, क्वालिटी बरी वाटते, किपिंग क्वालिटी चांगली वाटते, व्यापारी मागं लागून येतात.
काहीच फरक पडला नाही.
आता मी लोकललाच, कारण इकडे आमच्याकडे एक्सपोर्ट नसल्यामुळं जास्त आता भवितव्यात जाणार आहे हळूहळू, त्या वाटचालीस आहे.
हं, हं.
एक्सपोर्ट नसल्यामुळं आणि हे लोकलला मला चांगले कलकत्तेवाले, दिल्लीवाले पार्टी चांगल्या येतात, रेट देऊन जातात आणि ते बऱ्यापैकी भागते, म्हणून मी ते एक्सपोर्टकडे जास्त म्हणजे लेवल लागायली म्हणून जाई नाही तिकडं.
हं, हं. हं, हं, हं. साधारण शेणखताचा एकरी खर्च किती येतो तुमच्या एरियामध्ये? एका एकराला जर शेणखत टाकायचं असेल तर?
शेणखताचा खर्च लय वाढला की आता 40,000 रुपये.
किती? 40,000 रुपये एकराला साधारणपणे तेवढा लागतोय. बरं.
ते जास्तच लागतं पण कमी नाही.
हं, हं, हं.
अहो मला सांगा, 5,500 ट्रॅक्टर, 6,000 त्या ह्याला द्यावं लागते, गवळ्याला द्यावं लागते, तिथून पुन्हा भरणी आली, तिथून पुन्हा अन्न आलं, आणि पुन्हा ते टाकणं वेगळं आलं, जास्तच जातो.
हं. हं. हं, हं.
एक आपण 4-5 ट्रॅक्टरचं पकडलं की तेवढं.
6 वर्ष म्हणजे बराच कालावधी तुम्ही दिलेला आहे शेणखत बंद करून. तर 6 वर्षामध्ये जर का त्याचे काही वाईट इफेक्ट असते तर ते दिसायला पाहिजे होते, आज तसं होत नाही.
हां, होत नाही,
तुम्ही स्टेबल आहात किंवा स्थिर आहात द्राक्षांमध्ये.
काय नाही, एक मम्मी सुद्धा दिसत नाही कुठं, काय नाही, सुकवा नाही, काय नाही.
हं, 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 हं. भविष्यामध्ये तुम्ही 10 वर्ष शेती करून यातनं बऱ्याचशा गोष्टी शिकला आणि शिकत आहात पुढं, तर भविष्यामध्ये बाकीचे जे शेतकरी आहेत महाराष्ट्रातले त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मी काय सल्ला म्हणे की बाबा मी बऱ्याच जणांना सांगतोय, पण आपल्याकडे SS machine पण आहे, मी सांगतोय की बाबा तुम्ही जरा लक्ष द्या, ऐका तुम्ही यूट्यूबला लेक्चर वगैरे किंवा माहिती घ्या, वर्षाअगोदर प्रोडक्ट त्यांना शिफारस करतोय.
हं, हं,
पण कसं असते, काय काय लोकांना पटत नाही आपण जे सांगतो ते, पण जोपर्यंत त्यांना कळत नाही तोपर्यंत त्याची मातीच होत राहणार.
हं, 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 हं,
त्यांनी म्हणजे स्वतःला थोडं सशक्त बनवलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
हं. तुमच्या या भागामध्ये द्राक्ष इतकं उत्पादन देणारं पैशाच्या स्वरूपात इतर कुठली पिकं आहेत का?
कुठलं नाही, कुठलं नाही.
कुठलीच नाहीत. म्हणजे ह्या पिकामध्ये जर आपण व्यवस्थितपणे काम करून राहिलो तर ह्याच्यामध्ये भविष्यात पण पैसा मिळू शकतो असं तुम्हाला वाटतंय?
हो हो हो, मिळू शकतो.
तुम्ही या
समद्यानी ह्या ट्रॅकच चेंज करावा लागतो. आता जो नुकसान व्हायला त्या शेतकऱ्याच्या इतर खूप बेकार परिस्थिती आहे.
हं,
आता नुसतं बरोबर सुटा लागलेत, म्हणजे बाकीच्या लोकांचे बघा बरोबर सुटा लागले, नुसतं काय राहीना झाले.
हं, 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 हं,
इकडे आवडावे खर्च वाढले, अरे रेट नाहीत, रेट का नाही तर मालच जाईना ना मार्केटला, ठिकाणं झाला.
हं, हं,
सकाळी जावा, सकाळी समजा एक 8 दिवसाचं मार्केट आहे समजा आपल्या इथं नागपूर लोकल धरा इथल्या इथं, म्हणजे 8 तासाचंच मार्केट आहे.
हं,
इथून जायला सकाळी गेलं तर तोच माल तेलकट दिसायला लागला, तिथं कसं घेणार लोक आणि ती स्टॉलवर कसं विकणार?
हं, हं, हं,
आता जेव्हा तिथं किपिंग क्वालिटी चांगली असेल तर तो माल व्यवस्थित दिसणार आहे स्टॉलवर.
हं, हं, हं,
मग ग्राहकाला कसं आहे, आता पैसे देऊन खाणारे भरपूर आहेत, नाही असं नाही, कारण कसं आहे घरी घेऊन जाताना माणूस बार्गेनिंग करत नाही.
हं, हं, हं,
आता मी राहू द्या, अजून दुसरा कोण राहू द्या, घरी घेऊन जाताना चांगलंच घेऊन जातो घरी खायला, 10-20 रुपये 20-40 रुपये काय लय नाहीत पैसे असे म्हणजे एक्स्ट्रा बी द्यायला, पण क्वालिटी पाहिजे.
हं, हं, हं.
पण त्यांना ती उपलब्ध होते ना, त्याच्यामुळे त्यांचा विश्वासच उडून चालला द्राक्षावरला.
हां, म्हणजे करेक्ट.
हां
हे खाणारी भरपूर आहेत, लोकांच्याकडे पैसा पण भरपूर आहे.
हां
खाणाऱ्या लोकांच्याकडे पैसा द्यायला पण ते तयार आहेत चांगल्या क्वालिटीसाठी, पण ती क्वालिटी मार्केटमध्ये जात नाही.
हो. आता मला सांगा, बरेच लोक आता आपल्या ग्रामीण भागातले म्हणा किंवा आपल्या आसपासचे लोक, चप्पल व्यवस्थित रेड चिप राहावा, वुडलँड राहावा, एवढं कळतंय म्हणल्यावर त्यांना ते का नको खायला विचार करणार का नाही?
हं, हं. एकदम बरोबर आहे.
कापडच लिननच राहावं, इस्त्री इस्त्री फिस्तरी म्हणजे स्टार्च वगैरे, स्टार्चला 50 रुपये घालते म्हणजे, पण ह्या गोष्टी त्यांनी, पण त्यांना ती भेटणं झालं ना, अवेलेबल होत नाही.
अवेलेबल होत नाही.
मग आता त्यांचं काय होलं की त्याच्यावर हे होऊन चाललं, नको, हां, विश्वास उडाला द्राक्षावरला, असं व्हायला लागलं.
हं, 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 हं.
प्रत्येक क्षेत्रात असं क्वालिटी मेंटेन झाली तर त्यांना ती खाऊ वाटेल ना.
साधारणपणे आता महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर सांगली झोन आहे, सोलापूर झोन आहे, नाशिक झोन आहे, पुणा झोन आहे.
हम्म.
या भागामध्ये मोठ्या स्वरूपात द्राक्ष शेती केली जाते.
हम्म.
आता बघताना तर आपण बघतो की सांगली एरिया आणि साधारणपणे नाशिकचा काही ट्रॅक ह्याच्यामध्ये आता शेतकरी ह्या द्राक्ष बागेतून बाहेर पडताना दिसत आहेत.
हम्म. हम्म.
तुमच्या भागामध्ये अशी काय परिस्थिती आहे? प्लांटेशन आता वाढत चाललंय का थांबलंय का कमी व्हायला लागलंय?
नाही नाही, ह्या 2 वर्षात प्लांटेशन स्टॉपवरच आहे आणि वरड अशी यायला लागले की कालवा म्हणजे काय राही नाही, बरोबर सुटायला लागलं, हां बंद करावं.
हं, हं. बंद करावं बाबा.
पण काय बंद बी होतील आता. हां, कमी प्रमाणात येणार ह्या वर्षी.
पण मग अभ्यास करून जे लोक यामध्ये टिकून राहतील त्यांना पुढे भविष्यामध्ये चांगलं फ्युचर आहे असं वाटतंय तुम्हाला?
त्याला अडचणच नाही की हो.
हं, हं.
टेक्निकल पद्धतीने आता सायंटिफिक रिझन मग विषय संपला की, म्हणजे सायन्सला धरून चालल्यावर विषयच नाही की.
हं, हं, हं.
एक नंबर टॉपचंच घडणार की. त्याला आपण असं कसं म्हणू शकतो की घडणार नाही?
हं, हं.
फक्त त्यांना मेहनत बी घेतली पाहिजे, त्यांना लक्ष दिलं पाहिजे वारंवार शेतीकडे वगैरे.
मेन अभ्यास केला पाहिजे.
अभ्यास बी केला पाहिजे आणि जास्त अभ्यासच गरज नाही हो.
हं, हं.
आता मला सांगा, आता OASIS AGRO consultancy दादा सांगतात, त्यांनी तेवढं सांगितलं, तेवढं फॉलो केलं नुसतं लक्षात ठेवून बस झालं ना.
हं, हं.
आणि एक आठवडा आमची कन्सेप्टवर मिटिंग असते, दुसऱ्या आठवड्यात तर तुम्हाला काय अडचण आली प्रश्न तुमचे टाका, तुम्हाला जी अडचण आली दुसरे शेतकरी ऐकतील.
हं. हं, हं.
जर तुम्हाला नाही अडचण आली तुम्ही नुसतं ऐकत राहा, दुसऱ्या प्रश्न काय ते त्या लक्ष द्या, वाच करा तेवढे एक 40-50 मिनिटाची 60 मिनिटाची काय तर दादाची बाईट असते सोमवार मंगळवार 2 दिवस, तो लक्ष द्या.
हं, हं, हं. हं.
12 तासात कधी बी तुम्ही एक संध्याकाळी 7-8 वाजता किंवा 10 वाजता किती तुम्ही एक घंटाभर वेळ काढून ऐकू शकता तेवढं.
आता आपण बघतो की द्राक्षामध्ये जी कन्सल्टन्सीचं एक कन्सेप्ट आहे, कन्सल्टंट बऱ्यापैकी आता काम करतायत आणि प्लॉटवर जाऊन काम करतायत. प्लॉटवर जाणे, व्हिजिट देणं, तिथले काहीतरी त्यांचे परिस्थिती बघून त्यांना काहीतरी शेड्यूल देणं, ती कन्सल्टन्सी एका प्रकारे चालू आहे. आणि ही एक OASIS AGROची कन्सल्टन्सी जी ऑनलाईन आपण म्हणतो अशी चालू आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला चांगलं कुठलं वाटतं?
नाही, ही कसं आहे, ह्याला डीपमध्ये नॉलेज भेटतंय ह्या OASIS AGRO consulting म्हणजे आणि लादाकडून डीपमध्ये नॉलेज भेटतंय.
हं.
कारण इथले जे ही लोकल जे कन्सल्टंट म्हणजे ह्यांना डीपमध्ये नॉलेज नसतो, ज्याच्यात दम असते म्हणजे ज्याच्यात अभ्यास खोलवर आहे ते ऑनलाईन.
हं. हं.
आता मला सांगा, शेतकऱ्याला आमच्या मीटिंगमध्ये कसं आहे आमच्या ग्रुपमध्ये की बाबा तुम्हाला काय अडचण आहे तुम्ही प्रश्न टाका, असं कुठला आहे की ती माणूस की असं ओपन म्हणे आता हे सांगणार की त्या प्रश्न टाकलो त्याचं उत्तर द्यायला त्यांना वेळ काढावा लागतो, वाचावं लागतो, लक्ष द्यावं लागतं आहे, त्याच्यावर पुन्हा चर्चा करावं लागते किंवा एक त्याच्यावर 15-20 मिनिटं बोलावं लागतं त्यांना, पुन्हा त्याच्यावर त्यांची बरेच शेतकरी असे.
हं. हं.
आणि आजही ह्या ग्रुपला जॉईन होणारे शेतकरी अडाणी नाहीत, समजा एज्युकेटेड शेतकरी आहेत.
हं. हं.
हे अशा गोष्टी मग त्याच्यामुळे ती चुकीचं नाही, ती व्यवस्थितचपणाच आहे, ती ॲक्युरेसी आहे. ही बांधावर येणारे ते म्हणजे आता मी समजायला म्हणता येत नाही तसं, पण त्याला नॉलेज नसतं डीपमध्ये.
हं.
ते वैयक्तिक त्या शेतकऱ्याला कानात जी रिझन आहे समजा ह्याला अडचण का आली ती सांगायची सोडून दुसरंच काय तर सांगणे, या अशा गोष्टी.
हं, हं.
पण तिथे तसं नाही, समजा पिंकचं कारण काय, कच्चं शेणखत किंवा काय XYZ जखमा झाडा नाही ती, आता मला काहीच माहीत नव्हतं.
हं.
या सर्व दादाच्या म्हणजे त्या कन्सल्टिंगमधून मी ऑब्झर्वेशन करून लक्ष देऊन, पण हे 5-6 वर्षात मी लक्ष देऊन आहे बरोबर ट्रॅकवर.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.